अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद व शिक्षण मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने गुरु गोबिंद सिंग तंत्रनिकेतनमध्ये करिअर मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. उपस्थित मान्यवर व विद्यार्थी पालक यांनी प्रार्थना करीत कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. तंत्रनिकेतनचे प्राचार्य श्री हरी उपासनी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली व विद्यार्थ्यांना विविध उपलब्ध सुविधा यांच्यावर मार्गदर्शन केले.
आज गुरु गोविंद सिंग तंत्रनिकेतनमध्ये Ministry of Education, M O E, Institute Innovation Council आणि भारत सरकार ए I C T यांच्या संयुक्त विद्यमाने आज एक ए I C T impact सेशनचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. ऑडियन्स सेशन दोन प्रकारचे होते. पहिला ऑडियन्स होता की दहावीनंतर दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शनासाठी टेक्निकल एज्युकेशन हा पर्याय किती चांगला आहे, यासाठी डॉक्टर ओ जी कुलकर्णी सरांचं अत्यंत उत्तम इथे एक व्याख्यान झालं. त्याच्यानंतर डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर, अर्थात इंजिनियर झाल्यानंतर जॉब करण्यापेक्षा, सॅलरी घेण्यापेक्षा बिझनेसमन आपण कसे बनू शकतो, स्टार्टअप कसा सुरू करू शकतो, याच्यासाठीचं अतिशय उत्कृष्ट असं व्याख्यान स्टार्टअप इंडियाचे मेंटॉर श्री श्रीकांत पाटील साहेब हे इथे आज उपस्थित होते. आणि या व्याख्यानाला संपूर्ण नाशिक परिसरातील नागरिकांनी, जवळजवळ पाचशे ते सहाशे विद्यार्थी आणि पालकांनी इथे येऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गुरु गोविंद सिंग पॉलिटेक्निक यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
प्रमुख उपस्थिती असलेले डॉक्टर गोरज गर्जे, सहसंचालक तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय नाशिक यांनी पॉलिटेक्निक शिक्षणाचे महत्त्व व ॲडमिशन प्रक्रियेवर संपूर्ण माहिती दिली. कोणत्याही एका शाखेचे आग्रह न धरता सर्व शाखांना उत्तम असे करिअर आहे असे त्यांनी सांगितले.
तुम्हाला आता एंट्रन्स एक्झामिनेशन पासून सूट डिप्लोमाच्या ऍडमिशनसाठी आहे. डिप्लोमा केल्यानंतर मेजॉरिटी विद्यार्थी साधारणतः ninety five percent as on today, सध्याचं स्टॅटिस्टिक सांगतो, नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे डिग्री करतात. डिप्लोमा तीन वर्षाचा डिप्लोमा केल्यानंतर त्याला डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळतं. तिथे त्याच्यासाठी काही सीट्स राखीव असतात आणि मग तो इंजिनिअरिंग करतो. तुम्ही ड्युरेशनचा जर विचार केला याचा, डिप्लोमा करून डिग्री इंजिनिअरिंग करणे आणि बारावी करून डिग्री इंजिनिअरिंग करणे ड्युरेशन सारखंच आहे. बारावीची दोन वर्षे आणि तिथून इंजिनिअरिंगची चार वर्षे, सहा वर्षे, डिप्लोमाची तीन वर्षे आणि डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ऍडमिशन म्हणजे ती तीन वर्ष, तीन आणि तीन सहा वर्ष, ड्युरेशन सारखं आहे. त्यामुळे इकडे इकडून गेल्यानंतर जास्त वेळ लागणार आहे असं काही नाही.
भारतीय उच्च स्तरावर असलेले जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर ओ जी कुलकर्णी यांनी टेक्नॉलॉजीचे आपल्या आयुष्यातील महत्त्व व भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे जास्तीत जास्त नवीन तंत्रज्ञान विकसित करून देशाची सेवा करणे हा भाव त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये रुजवला व इतिहासाचे दाखले देत व विद्यार्थ्यांचे समुपदेशन केले.
की स्काय is the limit. का बरं मी मर्यादा स्वीकारावी? माझ्या दृष्टीने मी एरोस्पेस मधला स्काय is the beginning. आकाशापासून सुरुवात होतो प्रवास, आकाशाला संपत नाही, आकाशापासून सुरुवात होते. ही विचारधारा. आणि दुसरं, शिवखेराचं एक पुस्तक आहे, you can win, तू जिंकू शकतोस. मला मान्य नाही. मी जिंकू शकतो म्हणजे दुसरा एक त्याचा जो भाग आहे, दुसरा भाग मी हरू पण शकतो, मला मान्य नाही. मी लोकमान्य टिळकांच्या विचारसरणीचा आहे, जन्मसिद्ध हक्क आहे माझा स्वातंत्र्य. तसा I am born to win, मी जिंकण्यासाठी जन्माला आलेलो आहे. म्हणून तुम्ही हा विचार बाळगा. तुम्ही का सामान्य राहू इच्छिता? आता नोकरी करायची आहे, संधी हवी आहे हे म्हटलं ना, तर सरांनी तुम्हाला डिप्लोमाला का जावं, डिग्रीला जाणं, ते एंट्रन्स एक्झामिनेशनची जोखीम एक प्रकारचा जुगार आहे, एक प्रकारचा सट्टा येतो. तुम्ही लाखो रुपये खर्च कराल, दोन वर्ष त्याच्यासाठी मेहनत कराल आणि एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला मेरिट मिळेलच याची गॅरंटी नाही. नाही मिळालं तर सगळा अपेक्षा भंग. आणि काही काही जण मी बघितले की आत्महत्याही करतात.
मार्गदर्शन मेळाव्यात निमाचे सदस्य चार्टर्ड इंजिनियर श्रीकांत पाटील सर यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करताना येत असलेल्या अडचणी, त्यावर मात करण्यासाठी सरकारच्या विविध योजना यांच्यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी विविध योजनांची माहिती या मेळाव्यात विद्यार्थी व पालकांना दिली.
आज गुरु गोविंद सिंग कॉलेज डिप्लोमा इथे मला दहावी पास झालेले मुलं, त्यांचे पालक यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये मी त्यांना डिप्लोमा का महत्त्वाचा आहे किंवा तीन वर्षाचा कोर्स टेक्निकल एज्युकेशन का महत्त्वाचा आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये नोकरी करायची की नोकरी द्यायची या विषयावर मी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यामध्ये येणाऱ्या दहा ते पंधरा वर्षामध्ये जागतिक पातळीवर जर आपण बोलायचं म्हटलं तर नोकरी देणारे आपल्या देशातले तयार झाले पाहिजे. त्यासाठी उद्योग तयार करण्यासाठी आपल्याला टेक्निकल एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला जर उद्योजक बनायचं असेल तर टेक्निकल ह्या गोष्टी आपल्याला डिप्लोमामधनं करता येतील.
डिग्री नाही झाली तरीही आपण डिप्लोमा बेसिसवरती आपण एक छोटासा उद्योग तयार करू शकतो. त्या उद्योगांसाठी सरकारच्या, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या, केंद्र सरकारच्या खूप साऱ्या योजना आहेत. जवळपास पाचशे ते सहाशे योजना आहेत की ज्यामध्ये कोलॅटरल फ्री लोन दिलं जातं, त्याच्यामध्ये सबसिडी मिळते. स्टार्टअप इंडिया ही एक इनिशिएटिव्ह आहे. स्टँडअप इंडिया ही महिलांसाठी, मुलींसाठी आहे की ज्याच्यामध्ये आपण छोट्या उद्योगापासून मोठा उद्योग करू शकतो आणि त्या उद्योगामध्ये आपण एक्सपोर्टसुद्धा करू शकतो, जेणेकरून भारताला भारताचा जो जी डी पी आहे तो वाढवण्यासाठी उद्योजकच मदत करू शकतील. नोकरी करून आपण प्रगती भारताची करू शकत नाही.
संस्थेचे अध्यक्ष सरदार बलबीर सिंग छाबरा, उपाध्यक्ष हरजीत सिंग आनंद, सेक्रेटरी कुलजीत सिंग बिर्दी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व संस्थेबद्दल मार्गदर्शन केले. इन्स्टिट्यूट इनोव्हेशन काउन्सिलचे प्रमुख विजय कुलकर्णी, माधुरी बोराडे व श्वेता लोखंडे यांनी कार्यक्रमाचे नियोजन व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रीती कुदळ, स्वराज ताडे व आभार प्रदर्शन किरण मुंगड यांनी केले. कार्यक्रमासाठी इंजिनियरचे प्राचार्य डॉक्टर निळकंठ निकम सर, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग व चारशेहून अधिक विद्यार्थी व पालक वर्ग उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.